भाजपाने राज्यातलं राजकारण नासवून टाकलंय अशी टीका काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांनी केली आहे. तसेच राजकारणाचा बट्ट्याबोळ कोणी केला आहे, कशा पद्धतीच्या तडजोडी सुरू आहेत, जनतेने विचारले पाहिजे आणि स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच अशा पद्धतीचा गोंधळ पाहायला मिळतोय, त्यामुळे निवडणूक कोणत्या पातळीवर गेली आहे असे विधान देखील माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केले आहे. सांगलीमध्ये काँग्रेस आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित सभेच्या निमित्तानं ते बोलत होते.
निवडणुकीसंदर्भात आपण प्रचार सभा घेतली, सांगलीतलं चित्र काय वाटतंय?
एक तर पहिली गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की जयंतराव पाटील, विशाल पाटील आणि विश्वजित कदम हे तीन ज्येष्ठ नेते एकत्र आलेले आहेत. ते तीन एकत्र येणं याचा अर्थच सांगली हा महाविकास आघाडीचा विजय होणार आहे, महापौर हा महाविकास आघाडीचा होईल.
राज्यातलं चित्र कसं आहे एकंदरीत?
राज्यामध्ये सुद्धा यावा असं कधीही स्वातंत्र्यानंतर पाहिलं नव्हतं, एवढा गोंधळही आपण पाहतोय. पहिलं लक्षात ठेवा, हा नाश जो आहे राज्याचा हा कुणी केला, हा राजकारणाचा पूर्णपणे बट्ट्याबोळ केला कुणी, असा प्रश्न जनतेने सुद्धा आपलं विचारला पाहिजे. काय चाललंय, कसे कॉम्प्रोमाइजेस चाललेले, कोण कसं फुटलं जातंय, काय काय चाललंय काय आणि कशा कोणत्या पातळीचं इलेक्शन हे निवडणुका चाललेल्या आहेत, हे सगळं पाहिलं तर भारतीय जनता पक्षाने पूर्णपणे या राज्याचं राजकारण नासवून टाकलं, ही वस्तुस्थिती आहे. आता लोक लढतायत आहे, गोंधळाची अवस्था आहे, परंतु हे जे मंथन होणार आहे याच्यातून आता जनतेनं ओळखलं पाहिजे की भारतीय जनता पक्ष हा आपल्या मदतीचा नाही, आपल्या विकासाचा नाही, हे फक्त सत्तेकरता धडपड करणारे, प्रयत्न करणारे, कशी सत्ता मिळवायची प्रयत्न करणारे असा पक्ष आहे. जनतेनं त्यांना धडा शिकवण्याची ही वेळ आहे.
आता शेवटच्या टप्प्यात प्रचार आलेला आहे, ज्येष्ठ नेत्यांचं अस्तित्व संपतोय.
इथं दुर्दैवाची अवस्था आहे. विधानसभेमध्ये काय चालतं आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कुणी जर चुकत असेल तर त्याला धडा शिकवण्याची जबाबदारी जनतेची आहे. जनतेनं परीक्षण केलं पाहिजे, कोणता पक्ष आहे की जो शिस्तीत विचाराचा आहे असा विचार केला पाहिजे, कोण असा आहे की राजकारण नासवतो, फोडाफोडी करतो याचा विचार केला पाहिजे. आणि जनतेनं तत्वाच्या मागे, विचाराच्या मागे जो सगळ्यांना घेऊन जो सामावून घेणारा जो पक्ष आहे, विचार आहे, त्या पक्षाच्या मागं, त्या विचाराच्या मागे राहिलं पाहिजे, या मताचा मी आहे.